Good morning guys. तर आज आहे आपला चौथा दिवस गोव्यात आणि आज आपण घरी निघणार आहेत. आंघोळ वगैरे करून झालेली आहे.
मला पण
हे बॉटल होती तिथून घे, त्या टेबलवर आहे का. तर आंघोळ वगैरे करून झालेली आहे, ब्रेकफास्ट करायचा आहे अजून, पण थोड्याशा अजून वस्तू घ्यायच्या होत्या. तर आता आम्ही चाललो आहे मार्केटला, मी आणि गुड्डू भाऊ चाललो आहे मार्केटला आणि तिथून जाऊ थोडासा बीचवरून एक राऊंड मारून येऊ. 11चा चेकआउट आहे, आता वाजलेत 10:30, 10:20 झालेत. तोपर्यंत आम्ही जाऊन येऊ. बाकीच्या लोकांचा सगळा आवरावरी चालू आहे, सगळं आवरतात आपापला. बॅग वगैरे आम्ही तिथं दोघांनी भरून ठेवलेली आहे. तर आता आम्ही जातो मार्केटमध्ये, तिथून जातो बीचवर. मार्केटमधल्या काय काय गोष्टी तुम्हाला दाखवतो. मी मार्केटमध्ये आलेले आहेत. 11पर्यंत सगळं मार्केट ओपन व्हायची सुरुवात होते. बघू शकता बरीचशी दुकानं ओपन झालेली आहेत, तरी काही काही दुकानं आहेत ती अजून ओपन नाही झाली. तर हा रोड जातो बीचवर, आम्ही बीचच्या दिशेने चाललो आहे. तुम्ही बघू शकता हिरो कसा बसलेला आहे. अंकलने एकदम मजे में रखा है, एकदम मस्त, बढ़िया बढ़िया मस्त बैठा है गॉगल पहन के. कुत्रा ठेवायचे तर अशी त्याची वट ठेवली पाहिजे माणसाने, नाहीतर कशाला कुत्रा ठेवतायत, खायला घालतायत नाही घालतायत, सोडून देतात कुठं नेत नाही, त्यापेक्षा ठेवूच नका कुत्रा. तर गाईज आम्ही आलेलो आहे आता कलंगूट बीचवर. मला दाखवतो बीचचा व्ह्यू. हा आहे कलंगूट बीच. तर गाईज आता मी वाळू भरत आहे, बघू शकता इथे. त्याच्यात मस्त छोटा भेटला. गाईज बघू शकता तुम्ही लोक किती मजा करतात बीचवर. आमची याआधी मजा करून झालेली आहे बीचवर, त्यामुळे आता काय एवढा वाटत नाही. पाणी आलेलं आहे. तर गाईज आम्ही दुकानात आलेलो, इथून थोडेसे गोष्टी घेतलेल्या आहेत, फ्रीज मॅग्नेट वगैरे आहेत, चांग मस्त मस्त आहेत. परत निघालेलो आहेत आमच्या रूमच्याकडे. सामान घेतलेलं आहे आम्ही, काय काय पाहिजे होतं ते सगळे रेडी झालेले आहेत. सगळ्यांनी आपापल्या बॅगा काढलेल्या आहेत. सगळे आता सगळे घरी निघतंय. काय बनवलंय? ओ my God, Maggi बनवलेली गाईज यांनी. कोलंबे बिलंबे पण आहेत वाटतं अजून.
कोलब्या कालच्या.
चहा मॅगी खाता काय?
चहा पिला आता मॅगी.
चहा मॅगी खाता का?
चहा पिला आता मॅगी.
असं आहे का? मस्त एकदम कॉकटेल बनवलं तुम्ही पण. बॅग भरायचं चालू आहे या गाडीत, सगळ्या बाकीच्या बॅग पण रेडी केलेल्या आहेत, सगळे निघतात. त्यांची इथं काहीतरी एक गंभीर चर्चा चालू आहे. आम्ही निघालेलो आहेत सगळे गोव्यातून परतीच्या प्रवासाला.
परत
आणि आता मध्ये फक्त आमचा एक जेवणाचा ब्रेक होईल दुपारचा आणि रात्रीचा एक जेवणाचा ब्रेक. मध्ये कुठंच थांबणार नाहीत आम्ही, डायरेक्ट नॉन स्टॉप <laughs>
Mumbai.
Non stop Panvel. Guys, इकडे रस्त्याचं खूप काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे कंटेंट आता हे थांब ना 2 मिनिट, मला पोकलन बघायची आहे फिरताना. <laughs> गाईज, फायनली चांगल्या रोडला लागलेलो आहेत आम्ही. गाईज, लफडा हो गया. पोलिसांची गाडी आहे इथे. नाही, ही याची आहे, फॉरेस्टची गाडी आहे. फॉरेस्टची गाडी आहे का? फॉरेस्टची गाडी आहे. यांना काहीतरी सापडलेलं दिसतंय, काहीतरी झालंय. पकडले ना, गाड्या थांबवल्यात, काहीतरी झोल झालाय. गाईज, goa टाइम्समध्ये आपण वाचू उद्या पेपरमध्ये. तर गाईज, आता आम्ही थांबलेलो आहेत आंबोली घाटात आणि हा व्ह्यू तुम्ही बघू शकता, कसला भारी व्ह्यू आहे. ते माकड पण आहे, जाय त्याला जाऊ दे, त्याच्या रस्त्याने त्याला जाऊ दे, आपण आपल्या रस्त्याने चला. इथं आंबोली घाटातला वॉटरफॉल आहे. ए छोटू छोटू छोटू, थोडासा असा थकाला झाला आहे घाटातून ट्रॅव्हल केल्यामुळं, पण आता उतरले त्यामुळे छान वाटतंय. बघू शकता हा वॉटरफॉल आंबोली घाटातला, वरती झूम करून दाखवतो. गाईस, जो मागून वॉटरफॉल आहे तो या रोडच्या खालून निघतो, इकडून तुम्ही बघू शकता इथून. आणि हा व्ह्यू तुम्ही बघू शकता पुढचा, एकदम दरीचा व्ह्यू आहे. आणि आपले मित्रपक्ष इकडे उभे आहेत. ओके गाईस, तर आता आम्ही goa सोडलेला आहे, महाराष्ट्रात एंट्री केलेली आहे. घरी आलेलो त्यामुळे हा नजारा तुम्हाला बघायला नाही भेटला, पण आता हा नजारा तुम्हाला बघायला भेटणार आहे. आमच्या गाडीला थोडे सनरूफची कमी आहे, करवत शोधत होतो पण करवत भेटली नाही. हरेश, तुझं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
माझं म्हणणं आहे, आपण पुढच्या वेळेला येताना सनरूफची व्यवस्था करून यायला लागेल.
इकडे थांबलेलं आहेत जेवायला, वाजलेले आहेत किती रे?
4 वाजायला 5 मिनिट बाकी आहेत आणि आम्ही इकडे हॉटेल समृद्धी मालवणीला थांबलो आहे. आमची अजून एक गाडी येते आणि हरेश सिसवे त्यांना बावला बनलेले आहेत.
बावला
आतमध्ये या, आतमध्ये या, आतमध्ये या. मागं बघा ट्रक आला आहे. <laughs> मोबाईलमध्ये त्यांची लोकेशन बघतोय. गाडीचा हॉर्न तर ऐकायला आलाय आणि आमची गाडी आलेली आहे. चला चला येऊ द्या इकडं, मागो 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 येऊ द्या चला. त्याच्या आलं माझ्या अंगावर टाकतं काय. <laughs> तिसरी पण गाडी आलेली आहे. आता आम्ही जातो ऑर्डर द्यायला. हे तिकडे नको लावू. दोन हॉटेलवाल्यांच्यात भांडणं लावतो का तू? हा, दोन हॉटेलवाल्यांच्यात भांडणं लावतो का? हे एवढं समजा नाही का, कॅमेरा चालू आहे काच मी नाही करीत शूटिंग, मी चाललो. काच खाली करायला नको का तुम्ही?
लगेच करायला पाहिजे.
कर, मी सांगितलं का काच खाली कर.
तुमच्यासाठी
म्हणजे आम्ही सांगायचा तेव्हा तुम्ही खाली करणार.
आम्ही एवढं थांबलोय, तुमच्यासाठी आम्ही एवढं थांबलो, तुम्हाला रस्ता सांगायला, हॉटेल सांगायला लागला.
बघ ना काय ना आकला आहेत काय ना काय. आम्ही नेपाल की ठंडी ठंडी हवाओं ने.
ए जेवायचं आहे का? मग ये लवकर, टाइमपास करू नको.
हा चला चला. <laughs> सीधी बात नो बकवास.
नेपाळची आले
नो बकवास.
<laughs>
आमचे सर थोडे तापलेले आहेत, सरांना लागले भूक.
भूक सगळ्यांना जाम भूक लागलेली आहे. सगळेजण वाट बघतायत, जेवण कधी येईल याची वाट बघतायत सगळेजण. आणि त्यांचं किचन आहे, वास तर मस्त सुटलेला आहे चिकनचा. किचनमधून चिकनचा वास एकदम मस्त. आता वाट बघतोय जेवणाची, एकदा जेवून घेतला का मस्त निघू रपारप. गाईस तर आमच्या प्लेट आलेल्या आहेत. chicken thali ना, chicken thali ऑर्डर केलेली आम्ही. हरेशला जाम भूक लागलेली आहे, सगळे जेवायला बसलेत. मी आता ते लग्नाला नाही का कॅमेरामॅन येतं, <laughs> लग्नाला कॅमेरामॅन येतं तसं आलं मी. सगळे जेवायला बसलेले आहेत.
ट्रे पण घेतो.
गाईस तुम्ही आमची थाळी बघू शकता. 2 चपात्या आहेत, इथं चिकन आहे, एक अंडा रस्सा हा आहे, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, ही सोलकढी, कांदा. भूक लागलेली आहे, आता जेवून घेतो. तर गाईस आता आम्ही जेवलेलो आहेत, पोट भरून जेवलेलो आहेत.
एकदम
रस्स्यावर रस्स्यावर रस्स्याच्या वाट्या पलटी गेलेल्या आहेत आम्ही.
पलटी गेले आहेत. तांबडा पांढरा मोडला.
तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी. मग रात्री डायरेक्ट 11 पर्यंत जेवायला थांबू. तोपर्यंत मध्ये काय असा अचानक काय दिसला बिबट्या बिबट्या तर दाखवतो तुम्हाला. 6 वाट्या दिल्या. अरे मी 7 वाट्या पिल्यात तांबड्या रस्स्याच्या आणि पांढऱ्या रस्स्याच्या 4 वाट्या पिल्यात मी.
ना मी सहा पिला बस झाला.
साप बोलायला हा ना. थांबलेलो आहेत. आम्हाला एक खुशखबर समजलेली आहे. आता आमच्या भाऊला मुलगी झालेली आहे, तर त्या खुशीत आमचे सरपंच आम्हाला पेरू खायला घालत आहेत. <laughs>
आमच्या घरी तिसरी लक्ष्मी आली.
तर आता आम्ही पेरू खाऊन घेतो. मस्त पेरू आहे, मसाला लावलेला आहे. चंद्र आलेला आहे, चंद्रावर आपण झूम मारून बघू कसं दिसतं चंद्र.
10xच नाही, जास्त होतो, 20x zoom होतो, पण छान दिसतोय. नाही, 20xच, व्हिडिओला 20xच होता. हे तुम्ही बघू शकता, इथे प्रेमाचा चहा आहे. तर आम्ही आता प्रेमाचा चहा पितो. आमचे सरपंच आम्हाला प्रेमाचा चहा पाजणार आहेत.
आताच मी नवीन पोस्ट केले.
नवीन पोस्ट केलेली आहे, सरपंचांची पोस्ट लाईक करा. वाजलेले आहेत रात्रीचे 11 आणि आम्ही थांबलेलो आहे तिथे. या हॉटेलचं नाव आहे मानस, इथे थांबलोय. मस्त ॲम्बियन्स आहे. तर गाईस तुम्ही बघू शकता याचा एंट्रन्स किती छान आहे, लायटिंग वगैरे लावलेली आहे आणि याचा ॲम्बियन्स पण खूप छान आहे. <clears throat> खूप गर्दी आहे इकडे. आणि इकडे बघू शकता कंदी पेढे वगैरे, क्षीरसागर, वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत. आणि हा आहे हॉटेल. सगळे पंटर सगळे टेबलवर बसलेत. ऑर्डर दिलेली आहे 14 चिकन स्पेशल थाळी आणि बाकीचा व्हेज आयटम्स. सगळ्यांना भूक लागलेली आहे, सगळ्यांना भूक लागलेली आहे. चिकन थाळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही चिकन थाळी,
ते दिलं चिकन लोणचं पण दिलंय.
चिकन लोणचं पण दिलाय का?
हा.
चिकन लोणचं पण आहे आणि हा खिमा आहे.
स्पेशल आहे, स्पेशल झाले.
मजा आहे, मजा आहे. सगळ्यांना 14च्या 14 थाळ्या चिकन थाळ्या आलेल्या आहेत. इथं आम्ही तिघात एक थाळी मागवले.
काम कर, मी तुझ्या इथे ठेवतो, रिव्ह्यू दे.
हा अरे कशाला माझ्या इथं हे सगळा टाकणार आहे मी ना रिव्ह्यू, तुम्ही रिव्ह्यू द्या.
घ्या सुद्धा.
कडक माल दिलाय.
आमची थाळी तिघांचीच घेतलेली आम्ही, कारण 2 दिवस खूप नॉनव्हेज खाल्ला आम्ही, तर आता थोडा कंटाळा आलाय. आणि व्हेज पण ऑर्डर केला आहे थोडा भाजी, तर आम्ही भाजी पण खाऊ आणि चिकन पण खाऊ थोडासा. तर आता आम्ही जेवून घेतो मस्त. मित्रांनो, तर आता आमचं जेवण झालेलं आहे सगळ्यांचं. वाट लावलेली आहे पोरांनी, तोडला सगळा.
पोरा तोडला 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 पोरा.
सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, एकदम मस्त होतं जेवण. पांढरा रस्सा, तांबडा रस्सा एक नंबर. भाजी पण मस्त होती आणि थाळी पण मस्त होती. चिकन स्पेशल थाळी घेतलेली, 300 किती 80 रुपयाची ना, 390 रुपयाची चिकन स्पेशल थाळी आहे.
390.
तर सर्व्हिस पण बादशाह आहे यांची. फिंगर बॉल वगैरे आणून दिलेला आहे आम्हाला. हे बघा, फिंगर बॉल दिलाय ना, तरी पण बाहेर पिळतोय.
अरे मग धुतोय ना बाबा, पहिले बघ असं धुवायचं.
हा
मग चला आता जेवलेलो आहेत मस्त, थोडासा चालतो आता बाहेर, जिरवतो थोडासा आणि मग इथून निघू डायरेक्ट घरी.
चालेल.
तर काय जेवण झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही निघतो. हॉटेल ॲक्च्युली बंद झालेला, मग त्यांनी आमच्यासाठी चालू ठेवलं, आम्ही जेवत होतो म्हणून. बाहेरच्या लाईट बंद केल्या ते सगळ्या. आणि इथे एक इंटरेस्टिंग पाटी आहे, ते तुम्हाला दाखवतो. त्यांनी असं लिहिलं आहे का, जाताना घंटा वाजून आपल्याला जेवण आवडल्याची पोच पावती द्या. म्हणजे जर तुम्हाला जेवण आवडलं असेल तर तुम्ही घंटा वाजून पोच पावती देऊ शकता. तर आपण एक वाजूया घंटा, कारण एक नंबर जेवण होता.
जेवण भारी झालं.
आवीला पण जेवण आवडलेलं आहे.
मस्त होती भाजी.
हा, भाजी मस्त होती ना व्हेज?
व्हेज. एक नंबर. अरे.
हरेश, येस, डबल.
जेवणाला काय तोडत नाही.
जेवणाला तोड नाही. मित्रांनो सगळ्यांना जेवण आवडलेलं आहे.
एक नंबर होता, एक नंबर.
चला वाजवा, बजाव बजाव. सगळ्यांना मजा आलेली आहे जेवायला. आता आम्ही इथून थोडंसं चालतो आणि मग निघतो बाहेर. तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहेत. आम्ही आता आलो गुड्डू भाऊला सोडायला. पहिला गुड्डू भाऊचा पहिला स्टॉप आहे. त्याची बॅग वगैरे काढून दिलेली आहे. सावकाश जा घरी,
अरे तो हे ड्रोन ड्रोन दे, ड्रोन वरती.
सावकाश जा घरी. पोहोचल्यावर फोन कर. ड्रोन काढ तिथून मागून. चला सावकाश जा, बाय बाय. तर गाईज, आम्ही आता पोचलेलो आहेत आणि या बॅगा काढण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. दुसरी गाडी पण आमची पोचलेली आहे आणि तिसरी गाडी पण घरी पोचलेली आहे. तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कशा वाटले. लवकरच भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.